भावा बहिणींनो, आमचा सकाळचा स्वयंपाक चालू केला होता तस तर काय झाला प्रॉब्लेम सांगतो का. हे बघा, आता बापू लागला जेवाले. तर हे वरण केलं होतं तुरीच्या डाळीचं आणि भात केला होता. पोळ्या करणं चालू होतं आणि अचानक काय झालं, आता प्रॉब्लेम सांगण्यापूर्वी थोडंसं तुम्हाला दाखवतो. आता हे जे दिसतं गचटा कचरा दिसत आहे हे तुम्ही समजून घ्या, कारण तर सुमित्रा पहाटेपासून हे काम करत आहे. वेगवेगळं काम राहते, खेड्यातलं भात वातावरण तसं राहते, त्यामुळे घाई झाली सुमित्राले कामाला जायची. त्यामुळे ते ते का म्हणते ते कांदे चढतो का ते का लसणाचे हो?
कांद्याचे लसणाचे.
ते तसे आहे, त्यामुळे तुम्ही आता समजून घ्या. आता तुम्हाला दाखवतो बा आता प्रॉब्लेम म्हणजे अचानक गेला गॅस संपून. बघा आता घाई घाई गॅसवर करते ना, पटकन जायचं आहे म्हणून चुलीवर वेळ लागते. गेला गॅस संपून. आता पटकन आता सुमित्रा लागली आता पेटवाली चूल, कारण तर आता बाया येते, येते ना आता बाया. आता मग हाका मारते बाया, झालं का सुमित्रा म्हणून, मग येते आपत. बाया हाका मारायला लागते, मग बाया पटकन निघून जाते कामाला. हो दे आता पटकन. आता तिकडून पोळ्या जात आहे, आता पोरी जात आहे, आता कॉलेजमध्ये जात आहे. सभोवतालचं सक सकाळचं असं मस्त वातावरण आहे. सूर्य उगवला आहे आता. तो पाहतो मला सूर्य, हे बघा उगवला सूर्य, मस्त आहे. आता घाई घाई आता करते आता सुमित्रा स्वयंपाक. आता चुलीवर वेळ लागते म्हणून गॅसवर करते सकाळी. थोडी गेला संपून. आता कोणतं का काम आहे वाटतं, कोणतं आहे बा काम तुला?
तर जात आहे मला हे हे मिरची निंदाले.
मिरची, शिमला मिरची ना, गावातल्या एका इसमाचे सरपंचाचे शिमला मिरचे निंदन करायचं आहे. आता इकडून तिकडून काळ्या पाहत आहे आता सुमित्रा. बाहेरून आणलंय नाही, तोडू तोडू म्हणलं काळ्या तोडले नाही भेटले यावर्षी. मग तो दा म्हणजे झाडावर चढून काळ्या नाही तोडतायत. सुद्धा पाता तर सापडून नाही राहिला काळ्या तोडायला. त्याला किती दिवसापासून म्हणतात त्याले ते गोंडाच्या पोटाले
हम्म.
फांदी सटून देऊ म्हणतात झाडाचे, तर उद्या येतो उद्या येतो हेच चालू आहे.
त्याचे दुसरे काम
पावसाळ्यात जवळ आला आता, तोडाचे कवा ना वाळाचे कवा आणि चुलीला लावायचे कवा सांगा आता. हम्म?
हो. आयत्या वावरात घेऊन या लागल काड्या टाकून यायच्या.
गॅसले आहे का नाही पैसे?
आता पैसे नाही आहे, मागा लागेल मजुरीचे.
हां.
गॅस भरायला दे म्हणा लागेल.